नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती अकोला या ठिकाणी चारशे छत्तीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी सातशे सात क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी तेरा हजार एकशे एकसष्ट क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठराशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एकोणीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी एकोणीसशे साठ क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी दहा हजार क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे अठराशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सतराशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आठ हजार सहाशे सत्तर क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी नऊ हजार आठशे क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार अडुसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल, जाते लाल कांदा.